महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. गंगाखेडच्या नगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उर्मिला केंद्रे यांचा विजय. माजी आमदार डॉ. मधुसूदन केंद्रे यांचे पुन्हा वर्चस्व सिद्ध. गंगाखेड नगर परिषदेची अत्यंत अटीतटीची व चुरशीची ठरलेली नगराध्यक्षपदाची निवडणूक अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटच्या उर्मिला मधुसूदन केंद्रे यांनी जिंकली. या विजयासह माजी आमदार डॉ. मधुसूदन केंद्रे यांनी आपले पुन्हा वर्चस्व सिद्ध केले. रविवार दिनांक 21 मतमोजणीला सकाळी 10 वाजता सुरुवात झाली. 13 टेबलवर 4 फेऱ्यात मतमोजणी पार पडून दुपारी 1 वाजता निकाल जाहीर झाला. निकाल जाहीर होताच माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी गंगाखेड येथे हजेरी लावत विजयी जल्लोषात सहभाग नोंदवला. खासदार संजय जाधव व माजी आमदार डॉ. मधुसूदन केंद्रे यांनीही निवडणूक प्रतिष्ठेची बनवत प्रभावी रणनीतीने विजय मिळवला. नगरसेवक संख्येत शहर विकास आघाडी, यशवंत सेना यांनी बाजी मारत बहुमत मिळवले असले तरी नगराध्यक्ष पदावर त्यांना हार मानावी लागली. भाजपच्या जयश्री रामप्रभू मुंडे तसेच काँग्रेसच्या उजमामाईन शेख, युनुस नेते यांना पडलेल्या मतांवर समाधान मानावे लागले. या निवडणुकीत काही प्रभागात माजी नगरसेवकांना पुन्हा संधी मिळाली तर काही ठिकाणी नवख्या उमेदवारांनी बाजी मारली. अनेक मातब्बर नेत्यांना मात्र मतदारांनी घरी बसवले असून गंगाखेड नगर परिषद निवडणुकीत अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारांना पडलेली मते: उर्मिला मधुसूदन केंद्रे 10,054 मते, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट विजयी. निर्मलादेवी गोपालदास तापडिया 9,376 मते, शहर विकास आघाडी. उझमामाईन समीर शेख युनुस नेते 6,242, काँग्रेस. जयश्री रामप्रभू मुंडे 6,221 मते, भाजप. गिरी कमलाबाई काशीगीर 259 मते, नोटा 205 मते. निवडून आलेल्या नगरसेवकांची संख्या: यशवंत सेना शहर विकास आघाडी 15, राष्ट्रवादी काँग्रेस 7, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट 3, भाजप 1.
परिषदेच्या निवडणुकीत माझी बहीण उर्मिला मधुसूदन केंद्रे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार म्हणून उभ्या होत्या. आज गंगाखेड नगरीतल्या मायबाप जनतेने त्यांना विजयाचा कोल या ठिकाणी दिला आहे आणि त्यासोबत माझे भाचे मिथिलेश केंद्रे हे सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलेत. मी खरं तर गंगाखेड असेल नगर परिषद की परळी नगर परिषद असेल, एकीकडं बहीण निवडून आली आहे स्वतः. आणि परळीमध्ये महायुती म्हणून आम्ही सर्व जागा पंकजाताईंनी आणि राष्ट्रवादी काँग्रेसने मिळून या ठिकाणी आणल्या.
महाराष्ट्राचं काय वातावरण आहे साहेब? महाराष्ट्रात
आता महाराष्ट्रात एकतर्फी महायुतीचं नगर परिषद दिसत आहे.
साहेब, तुम्ही फक्त दोन ठिकाणी प्रचाराला गेलता, दोन्ही सीट आल्यात, बाकी सगळीकडे सुप्रसाद झालाय.
आता मला पक्षाने सांगितलं दोन ठिकाणी प्रचाराला जा. मी परळी आणि गंगाखेड या दोन ठिकाणी प्रचाराला आलो. या दोन्हीही नगर परिषद विजयी झाल्या.
गेवराईमध्ये देखील मोठा धक्का भेटला.
जनतेनं निवडणूक हातात घेतली होती आणि पहिल्या दिवशीपासून विजय हा निश्चित होता. आम्ही विजयाबाबतीत कॉन्फिडंट होतो. 100% विजय झाला. जनतेनं निवडणूक हातात घेतली होती, हा जनतेचा विजय.
जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं दिसायला पाहिजे होती, पण वेगळं.
भरपूर भरपूर पैसा वाटला, दादागिरी केली, सगळ्याच गोष्टी झाल्या, परंतु जनतेनं न्याय दिला.
धनंजय मुंडे यांच्या बहिणी झालेल्या आहेत. धनंजय मुंडे साहेब विजय साजरे करण्यासाठी
येणार आहे, येणार आहे, येणार आहे.
मागील काळात प्रशासन काळात मोठ्या प्रमाणात नगर परिषदेवर भ्रष्टाचार करण्यात आला.
त्याचा आम्ही ऑडिट करणार आहोत. 5 वर्षाचा आम्ही ऑडिट करणार आहोत आणि जे दोषी असतील त्यांच्यावर FIR दाखल करू.
शहरवासींना काय आवाहन करतात?
शहरवासियांचा हा विजय आहे, सर्वसामान्य जनतेचा हा विषय आहे. शहराला ज्या लागणाऱ्या मूलभूत गरजा आहे, पिण्याचं पाणी आम्ही 2 दिवसात सुधारू, पिण्याचं स्वच्छ दररोज पाणी देऊ, दिव्याबत्तीचा प्रश्न हे करू, स्वच्छतेचा प्रश्न लगेच ह्या आठवड्यात मार्गी लावू.
हा सगळा जो विजय आहे हा माझ्या प्रभागातील 1 नंबर प्रभाग जो आहे माझा, त्यात जनतेने आम्हाला भरघोस मतांनी विजयी केले आणि आमच्यावर विश्वास दाखवला, याबद्दल आम्ही समक्ष धन्यवाद करतो. आणि याच पद्धतीने आमच्यावर समोरही पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्यावर विश्वास ठेवावा हे पण आमच्याकडून तुमच्या पद्धतीने हे करतो.
मला जो विश्वास दाखवला त्याच्या दुपटीने मी वार्ड क्रमांक 1 मध्ये विकास करेल आणि सर्वांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. पाण्याचा, वीज, रस्ते, पूर्ण विश्वासानं मी पण काम करेल आता वार्ड 1 मध्ये.
पक्षाचे
प्रभाग 1 मधील सर्व मतदारांचे मी आभार, मनापासून आभार मानते. आणि त्याचबरोबर नगराध्यक्ष डॉक्टर के उर्मिलाताई केंद्रे यांच्यावर पण विश्वास दाखवला, त्याच्याबद्दल पण मी खूप आभार आहे, आभारी व्यक्त करते.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी रिपोर्टर मेहबूब शेख सोबत विशाल गायकवाड, गंगाखेड, परभणी.